नमस्कार. येत्या नवरात्रीमध्ये नऊ दिवसात हे नियम पाळून तुम्ही तुमचं वजन कमी करू शकतायत. कसं, त्यासाठी सेशन पूर्ण बघा. अशा महिला की ज्यांच्या नवरात्रीत उपवास असतील त्यांच्यासाठी पण हे सेशन आहे आणि ज्यांच्या नवरात्रीत उपवास नाही आहे त्यांच्यासाठी पण हे सेशन आहे. थोडक्यात नऊ दिवसांचे मी असे काही नियम सांगत आहे आणि अशा काही सोप्या गोष्टी सांगत आहेत ज्या तुम्हाला घरबसल्या शक्य होतील आणि त्या मी नक्की तुम्ही तुमचं वजन कमी करण्याचं स्वप्न लवकरात लवकर पूर्ण कराल. थोडक्यात अशी गोष्ट आहे की नवरात्रीमधले जे वातावरण आहे हेही खूप चांगलं आहे. आपल्याला अन्न लवकर पचतंय, खूप पाऊस पण नाही, खूप ऊन पण नाही आहे. ओके, तर आपण नवरात्रीत वजन कमी करायची नऊ दिवसांची क्रिया आपण बघूया कसे. सर्वात पहिले तर आपण पहिल्या दिवशी हा प्रण करायचा आहे की मी आजपासून जे करणार आहे ते नऊ दिवस कंटिन्यू करेल. म्हणजे तुम्हाला नऊ दिवस प्रॉपर पाणी प्यायचं आहे. दिवसाला तुम्हाला किमान सात ते आठ ग्लास पाणी प्यायचं आहे. मी किमान हा शब्द वापरत आहे. ओके, then दुसरी गोष्ट की तुम्ही नवरात्रीमध्ये उपवास करणं जर पसंत करत असाल आणि तुम्हाला जर कुठलेच बीपीचे त्रास नसतील तर उपवास करा. पण हे उपवास कसे असायला हवे, तुम्ही दिवसभर फळ खाऊ शकतात आणि संध्याकाळी उपवास सोडू शकतात किंवा तुम्ही दिवसातून कोणत्याही एका वेळेला जेवण करा आणि बाकीचा दिवस तुम्ही फळं खा. या दिवसांमध्ये काकडी अतिशय छान मिळते, तर तुम्ही काकडी खाण्याकडे जास्त फोकस करा. फळं खा. सफरचंद सर्वात जास्त महत्त्वाचं आहे आणि संत्री खूप चांगली आहे या दिवसांमध्ये. तुम्ही संत्री आणि सफरचंद जर खाल्लं तर तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला एक काम करायचं आहे की तुम्हाला तुमच्या स्वतःच्या शरीराला एक वळण लावायचं आहे. या दिवसांमध्ये तुम्ही नऊ दिवस साखर खाणार नाही, मिठाई खाणार नाही, याकडे लक्ष द्या. या नऊ दिवसांमध्ये सकाळी उठल्यावर तुम्ही बूस्टर कॉफी घेऊ शकता. बूस्टर कॉफी कशी बनवतात तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा double seven double five nine two five three seven zero. मी तुम्हाला नक्की सांगेल बूस्टर कॉफी तुमच्या शरीराला खूप लवकर फॅट बर्नचं सवय लावते आणि दिवसभर तुम्ही खूप एनर्जेटिक राहतात, तुम्हाला चक्कर वगैरे सुद्धा काही येत नाही आणि खूप सोप्या पद्धतीने वजन कमी होते. तर माझा व्हॉट्सअप नंबर इथे खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळत आहे, तुम्ही नक्की मेसेज करा. तुम्ही बूस्टर कॉफी घेऊ शकताय सकाळी, तुम्ही फळं चांगले खाऊ शकतायत सकाळी. उठल्या उठल्या तुम्ही पपई जर खाल्ली, हे बघा मी इथे सगळ्यांना एक गोष्ट सांगते, पपई उपाशी पोटी खाल्ली तर त्याचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला खूप चांगला दिसतो. म्हणजे तुम्हाला स्किन रिलेट किंवा तुम्हाला शरीराला कुठल्याही बाबतीमध्ये तुम्हाला वजन कमी करायचं आहे किंवा तुम्हाला माफ करा, तर ह्या सगळ्याच गोष्टींसाठी तुम्हाला सर्वात जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे उपाशी पोटी पपई खाणं. पपई खाल्ल्यामुळे तुमचं वजन लवकर कमी होते आणि तुमची त्वचा अतिशय छान बनते. त्याचबरोबर ह्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही मसाल्याचे पदार्थ आणि तेलकट पदार्थांपासून दूर राहणार आहे. अगदी सात्विक जेवण म्हणजे पाव साध्या पालेभाज्या खा, साध्या पद्धतीने पालक असेल, मेथी असेल, जेही तुमच्याकडे फळभाज्या पालेभाज्या असतील त्या खा. नऊ दिवस जर का तुम्ही फास्ट फूडपासून पण लांब राहिले आणि पोटभर जेवण केलं तरीही तुमचं वजन अगदी झपाट्याने कमी होणार आहे. माझेच अशाच वेट लॉसचे च्या बऱ्याच काही टिप्ससाठी तुम्ही मला फॉलो करू शकताय. तुम्ही आमच्या ह्याच पेजला फॉलो करा. आणि रोज दुपारी तीन वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात आणि आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमचेही केस खूप गळत आहे का आणि महागड्या ट्रीटमेंट घेऊन सुद्धा तुमची केस गळती जर थांबली नसेल तर आजचं दुपारचं सेशन नक्की अटेंड करा. दुपारचे सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि शेअर मार्केटचे क्लासेस आजपासून चालू होत आहे, फक्त नऊशे नव्याण्णव रुपये फी. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं असेल ते आज अजूनही ॲडमिशन घेऊ शकतात. Thank you.